नेहमी खरे बोलणाऱ्या लोकांची सर्वात मोठी अडचण म्हणजे त्यांच्या खरेपणावर विश्वास कमी आणि शंका जास्त घेतल्या जातात. चूक त्यांच्याच हातातून होते जे जबाबदारी घेऊन काम करतात. दान असो, मदत असो, सत्कर्म असो किंवा उपकार असो, आपण हे मोजायला सुरुवात केली की त्याचे महत्त्व शून्य होते. समजूतदारपणा यायला प्रत्येक वेळी वयानेच मोठं व्हावं असं नसतं. परिस्थितीचं गांभीर्य जाणवेत उतरलं की समजूतदारपणा जन्माला येतो. आयुष्यात दोन प्रकारचे लोक येतात. एक, तुम्ही चुकलात तर चूक सुधारण्यासाठी मार्गदर्शन करणारे आणि दुसरे, तुमची एक चूक व्हावी म्हणून वाट बघणारे. आनंदी राहण्यासाठी फार काही जमवावं लागतं असं नाही, उलट आनंदी राहण्यासाठी बरंच काही सोडून द्यावं लागतं. डोळे बंद केले म्हणून संकटे जात नाहीत आणि संकटे आल्याशिवाय डोळे उघडत नाहीत. ज्या पायांना पूर्वीपासून ऊन, वारा, पाऊस व पाणी यांच्याशी संघर्ष करायची सवयच असते, अशी पावलं शेवटपर्यंत कधीच थकत नाहीत. आपल्याला एखादी गोष्ट करायची असेल तर मार्ग सापडतो आणि करायचीच नसेल तर कारणं सापडतात. समज हा साखरेसारखा आणि गैरसमज हा मिठासारखा असतो. जीवनाच्या दुःखात काय टाकायचं हे ज्याचं त्यानं ठरवायचं असतं. पुस्तक असो वा आयुष्य, शेवटपर्यंत संयम ठेवायलाच हवा, कारण कहाणी शेवटच्या पानात सुद्धा बदलू शकते. मित्रांनो, अक्षरधन सुविचारांचे हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या नाद माय मराठीचा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.